मित्रांनो, भरपूर जणांना प्रश्न असतो की आदल्या दिवशी सेलिंग होते आणि नेक्स्ट दिवसाला मार्केट रिकवर होऊन जातं. त्याचप्रमाणे आदल्या दिवसाला फुल बाईंग येते आणि नेक्स्ट दिवसाला तिथून सेलिंग येते. तर हे नेमकं का होतं आणि ह्याला आपण कशा प्रकारे ट्रेड करू शकतो, आज आपण तेच पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करू. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, इथे मी निफ्टीचा 5 मिनिटाचा चार्ट लावलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की प्रिव्हियस दिवसाला फुल ऑन सेलिंग आलेली होती आणि असं वाटतंय की डाऊनफॉल हा सुरू झाला आहे, कारण कुठेही सायझेबल रिकव्हरी झाली नाही. मग नेक्स्ट दिवसाला मार्केट रिकवर कसं काय झालं आणि इतकी कधी स्ट्रॉंग सेलिंग आहे तर काय सेंटिमेंट बदलतं की दुसऱ्या दिवसाला ते बाईंगमध्ये कन्वर्ट होण्याचे चान्सेस जास्ती असतात, सेलिंगला फॉलो थ्रू का मिळत नाही, असे प्रश्न तुम्हाला जनरली पडत असतील. आणि आपण कधी प्रिव्हियस दिवसाला कधी पाहिलं मित्रांनो तर आपण काय विचार करतो की नेक्स्ट दिवसाला सेलिंगच करायचा असा आपला प्लॅन असतो. Because of market इतकं ब्रुटल फॉल दिल्यानंतर मार्केट रिकवर होईल आणि इमिजिएटली होईल हे आपल्याला कोणालाही विश्वास पटत नाही. पण हेच मार्केट मित्रांनो, जे तुम्हाला वाटेल त्याच्या विपरीत होतं. पण आता तुम्ही म्हणणार की मग आम्ही बाईंग करायची का, तर नाही मित्रांनो, याच्या मागे काही आणि काही गोष्टींचा कधी तुम्ही योग्य पद्धतीने वापर केला ना तर तुम्हाला समजणार आहे की नेक्स्ट दिवसाला परत जो हा ट्रेंड आपण पाहिलेला आहे हा कंटिन्यू होऊ शकतो, खाली मार्केट जाऊ शकतं का, मार्केट वरच्या दिशेला जाणार आहे का, मार्केट साईडवेज होणार आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला समजू शकतात. त्या कशा, तर त्यामधला पहिला पॉईंट मित्रांनो, इथे सेलिंग आलेली आहे. ज्यांनीही बाय केलेलं आहे, म्हणजे इथे कुठेतरी बाईंग करायचा प्रयत्न केला होता तर इथे बायर आहे, परत सेल आल्यामुळे काय झालं, बायरने सेल केलं, बायरने आपले स्टॉप लॉस घेतले. ऑलरेडी इथे सेलर आहे, इथे परत सेलर ऍक्टिव्हेट झाले. जेव्हाही लो ब्रेक होतो तर नवीन सेलर इथे ऍक्टिव्हेट होतो आणि त्यांचा स्टॉप लॉस हा वरच्या साईडला असतो. आणि आता जेही वरतून सेलिंगमध्ये बसलेले मित्रांनो त्यांना आता इतकी मोठी इथे रॅली पाहायला मिळालेली आहे. मग ह्या ज्या पोझिशनवर इथे सेलर बसलेले मित्रांनो प्रत्येक स्विंगवर, तर हे ऑलरेडी प्रॉफिटमध्ये. मार्केट नेक्स्ट दिवसाला ओपन होतं, तुम्ही कधी इथे पाहिलं मार्केट वर गेलं, मार्केट परत खालच्या दिशेला आलं, पण प्रिव्हियस दिवसाचा इथे लो त्याने ब्रेक केलेला नाहीये. म्हणजे जे सेलिंग प्रेशर आहे ते सेलिंग प्रेशर अजून वाढलेलं नाहीये, कारण सेलर कधी ॲक्टिवेट आहे तर त्याने लगेच इमिजिएटली लो ब्रेक करायला हवं, जसं आपण इथे पाहतोय, जसं की आपण इथे पाहतोय. पण तिथूनच पुल बॅक घेतला. पण आता पुल बॅक घेतल्याबरोबर आपल्याला एंट्री बनवायची का, तर नाही. मार्केट एका रेंजमध्ये पाहायला मिळत आहे मित्रांनो आपल्याला इथे. मग आता ही रेंज आपल्याला दिसल्यानंतर जेव्हा ही मार्केट ती रेंज ब्रेक करतंय तर वर कोणत्या जोरावर जाणार आहे? मी मागे तुम्हाला सांगितलं होतं चार्टचं फूड काय आहे मित्रांनो, SL. काय आहे? SL म्हणजे स्टॉप लॉस.
ज्या साईडला सर्वात जास्ती स्टॉप लॉस आहे त्याच दिशेला मार्केट जाणार आहे. तुम्ही कधी ते मागे पाहिलं असेल तर मार्केट इथे तुम्हाला साईडवेज होताना दिसतंय. आता मार्केट साईडवेज झाल्यानंतर इथे पोझिशन बनल्या आहे आणि वरती सेलर बसले, खाली बायर बसले. जी पण रेंज ब्रेक केली तर सगळ्यांचे स्टॉप लॉस हिट होत गेले आणि मार्केट खालच्या साईडला आलं. मग त्याचप्रमाणे जेव्हा मार्केट आता इथून वरती निघायचा साईन करतोय, तर ह्या लोकांनी ज्यांनी सेल केलेलं आहे यांनी स्विंग टू स्विंग आपले स्टॉप लॉस इथे ट्रेल केलेले असतात. त्यांना रात्रीमध्ये कधी मित्रांनो 10,000 प्रॉफिट दिसतंय. उदाहरणार्थ तुम्ही एखादी पोझिशन बनवलेली, तुम्ही आदल्या दिवशी सेल केलेलं आहे आणि तुम्ही मार्केट क्लोज होताना तुम्हाला 10,000चं प्रॉफिट इथे पाहायला मिळाले. पण मॉर्निंगला जेव्हा मार्केट ओपन होतंय मित्रांनो आणि ते 10,000चं प्रॉफिट तुमचं 8,000वर आलंय, तर तुम्ही काय करणार आहे? पोझिशन होल्ड करून ठेवणार आहे का एक्झिट करणार आहे? बरोबर, एक्झिट करणार आहे किंवा स्टॉप लॉस तुम्ही ट्रेल करून घेणार आहे. जसं तुमचं हे प्रॉफिट कमी होताना दिसेल ना मित्रांनो, तुम्ही पोझिशनमधनं एक्झिट होणार आहे. आणि आता जे सेलर होते ते पोझिशनमधनं एक्झिट होतील तर त्यांना काय करावं लागेल? बाय करावं लागेल. आणि त्यामुळे स्टॉप लॉस हंटिंग इथे काम करते मित्रांनो, आणि त्यामुळे आपल्याला मार्केट वरती येताना पाहायला मिळेल फक्त स्टॉप लॉस हंटिंगने. कधी मार्केटला खाली जायचं असेल मित्रांनो तर मार्केटने काय करायला हवं होतं? मार्केटने इमिजिएटली हा लो ब्रेक करून खालच्या साईडला जाऊन रिटेस्ट करून कधी त्याने नवीन लो लावला असता तर आपल्याला असं समजलं असतं की इथे सेलर अजूनही ॲग्रेसिव्ह आहे. पण इथे कुठे ना कुठे सेलर वीक पडलेले मित्रांनो आणि इथे बाउन्स बॅक झाला. पण हा बाउन्स बॅक शाश्वत आहे का, की हा बाउन्स बॅक आता ट्रेंड रिव्हर्सल याला आपण म्हणू शकतो का? तर मित्रांनो नाही. तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर आहात तर आपण चार्ट रीडिंगची जी आपली सिरीज आहे तिच्यामध्ये आपण नेहमी चर्चा करतो की हा जो ट्रेंड आहे याच्या 50% मार्केटने रिकवर व्हायला हवा. तर जवळपास मार्केट 50% जवळ येऊन साईडवेज होऊन गेलेलं होतं. जेव्हा 50%च्या वरती मार्केट म्हणजे वरच्या दिशेला जाईल, रिटेस्ट करेल आणि वरती जाईल, तेव्हा आपण म्हणू की हा जो डाऊनफॉल होता मित्रांनो, हा डाऊनफॉल पूर्णपणे इथे रिकवर झालेला आहे. ही एक ट्रिक आहे मित्रांनो. आता सेकंड ट्रिक मी तुम्हाला सांगतो की जेव्हाही आपल्याला एक मोठा फॉल इथे पाहायला मिळतोय या प्रकारचा, तर ज्यांनीही इथे सेल केलेला आहे मित्रांनो ठिकठिकाणी आणि सेलर इथे ॲक्टिवेट आहे, तर आता सेलर जेव्हा मार्केटमध्ये ॲक्टिवेट आहे, इतका मोठा फॉल झाल्यानंतर आपणच पोझिशन बनवली नाही आहे आणि आपण आता योग्य टायमाचा वेट करतोय पोझिशन घेण्यासाठी. तर मला दोन ठिकाणं आहे पोझिशन घेण्यासाठी. पहिलं कोणतं, जसंही त्याने त्याचा प्रिव्हियस दिवसाचा लो ब्रेक केला आणि खालच्या दिशेला जायला लागला तर मी इथे नव्याने सेलिंग करेल. दुसरी पोझिशन, तेव्हा मार्केट पुलबॅक घेतं ना तेव्हा मी इथे कुठेतरी माझी सेलिंग पोझिशन बनवेल. का ह्या दोन्ही गोष्टी अशा प्रकारे का काम करतात? Because हे जे इथे सेलर बसलेले यांना मार्केट वर आलं तरी यांना इथे प्रॉफिट दिसतोय, कारण यांचे स्टॉप लॉस इथे, यांची पोझिशन यांनी इथे कुठेतरी बनवलेली आहे, ते अजून प्रॉफिटमध्ये. पण कधी आपण ही रॅली पाहून इथे कुठेतरी मध्येच जॉईन झालो तर आपल्याला यामध्ये ट्रॅप होण्याची शक्यता असते. नवीन सेलर केव्हा ॲक्टिवेट होतील? सर्वात प्रथम पुलबॅक होईल तेव्हा, सेकंड तो लो ब्रेक करेल तेव्हा या ठिकाणी नवीन सेलर ॲक्टिवेट होतील. त्यानंतर मित्रांनो तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे, जेव्हाही मार्केट एवढा मोठा फॉल देतो ना, तर मार्केट हे नेक्स्ट दिवसाला most of the time sideways होण्याची जास्ती शक्यता असते. रिकवर कशामुळे होतं त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं, इथे फक्त स्टॉप लॉस हंटिंग झालेली आहे. इथे कधी बायर ॲक्टिवेट राहिले असेल मित्रांनो तर मार्केट हे वरच्या दिशेला निघून गेलं असतं. तर इथे नवीन बायर आलेच नाही, कारण कोणी प्रिव्हियस दिवसाचा एवढा सेल ऑफ पाहून नवीन बाईंग करायची कोणामध्ये हिंमत नसते, तर त्यामुळे इथे नवीन बायर आलेले नाही आहे. पुढची एक गोष्ट सांगितली मी तुम्हाला, सेलर नव्याने कुठे ॲक्टिवेट होतील, ज्यांना नव्याने सेल करायचं आहे त्यांच्या हा ट्रेंड त्यांच्या हातून मिस होऊन गेलेला आहे, तर ते वेट करणारे पुलबॅकचा किंवा लो ब्रेक होण्याचा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तेव्हाही एवढा मोठा फॉल येतो सडनली एका दिवसामध्ये आणि त्यामागे कधी ग्लोबल न्यूज नाही आहे, त्यामागे काही तसं सेंटिमेंट नाही आहे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये, आपल्या भारतीय मार्केटमध्ये, तर जनरली नेक्स्ट दिवसाला मार्केट हे साईडवेज राहण्याचा प्रयत्न करतं. आता साईडवेज का राहतं? Because हा जो फॉल आलेला आहे, हा फॉलमध्ये सर्वांनी आपल्या पोझिशन बनवलेल्या आहे. नव्याने कधी फॉल करायचा आहे, नवीन पोझिशन इथे बनणं गरजेचं आहे, पण नवीन पोझिशन बनताय का? तर नाही बनत आहे. त्यामुळे हा जो प्रिव्हियस ट्रेंड आहे तो कंटिन्यू होत नाही. लक्षात ठेवायचं आहे, कंटिन्यू केव्हा होईल? जेव्हा काही न्यूज आहे, काही सेंटिमेंट बिघडलेलं आहे, काही असं निगेटिव्ह आलेलं आहे, तेव्हा हे कंटिन्यू तुम्हाला 3-4 दिवस पाहायला मिळेल. जसं कोविडमध्ये पाहायला मिळालं, जर रशियाचं युद्ध झालं तेव्हा पाहायला मिळालं की कंटिन्यू फॉल चालू होता. जनरली कधी न्यूज नाही आहे आणि वन डेची न्यूज आहे आणि त्या न्यूजच्या रिगार्डिंग मार्केटने एक फॉल देऊन दिलेला आहे, तर मार्केट नंतर त्या न्यूजला फॅक्टर करून घेतो, म्हणजे ज्या न्यूज पुरता जितका फॉल हवा होता तितका ऑलरेडी मार्केटने दिलेला आहे. एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला की मार्केट आहे ते ह्युमन नाही आहे. व्यक्तीला असतं एखादं दुःख झालं की तो त्याचं रडगाणं चालूच राहतं, त्याचं वर्षानुवर्ष तो सांगतो माझ्या लाईफमध्ये असं झालं होतं, तसं झालं असतं. मार्केट नाही आहे. मार्केटला काहीतरी निगेटिव्ह झालं, मार्केटने त्यावर रिॲक्ट केलं, मार्केट त्या गोष्टीला मागे टाकतो, परत मार्केट एक नवी दिशा पकडतो आणि निघतो. हेच मार्केट. व्यक्ती तिथे अटकतो, म्हणून आपलं सेंटिमेंट इथे अटकतं. इथे बाईंग झाली असेल तर कोणाला नवीन बाईंग करायची इच्छाच नाही, because of sell off झालेला आहे. तो विचारच करणार नाही, त्याला नेहमी भीती वाटेल की कुठून तरी परत मार्केट खाली येऊ शकेल आणि परत तो इथे त्याच्या सेलिंगच्या पोझिशन बनवायचा वेट करत आहे आणि त्यामध्ये तो ट्रॅप होत जातो आणि स्टॉप लॉस हंटिंग होत जाते. हे सर्व बिगनर लोक करतात मित्रांनो. म्हणूनच आपला प्रयत्न की तुम्हाला अशा प्रकारचं नॉलेज प्रोव्हाइड करायचं की ते जनरली यूट्यूबला अवेलेबल नाही. आणि असाच कधी तुम्हाला प्रयत्न आवडतो ना मित्रांनो, तो व्हिडिओला नक्की लाईक करत जा, कारण लाईक केलं ना एक मला मोटिवेशन मिळतं आणि तुमच्यासाठी अजून डीपमध्ये मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो. तर आपण हे सेलिंगच्या मार्केटच्या रिगार्डिंग पाहिलं. तुम्हाला कधी ही कन्सेप्ट आवडली असेल आणि याला अजून जास्ती तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर कमेंट नक्की करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बाईंगचं मार्केट पाहू, कारण बाईंगच्या टायमाला टोटली वेगळे सेंटिमेंट असतात मित्रांनो.
सेलिंगला टोटली वेगळे असतात. सेलिंगला व्यक्ती थांबत नाही, पॅनिक होतो, पण बाईंगमध्ये पॅनिक होत नाही. तर त्यामुळे तिथली सायकोलॉजी टोटली वेगळी असते आणि ती वेगळी सायकोलॉजी तुम्हाला जाणून घ्यायची इच्छा असेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा मित्रांनो. आणि अशाच प्रकारचं नवनवीन नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.